नमस्कार, मी शहर अध्यक्ष संदीप राणे, मीरा भाईंदर, महाराष्ट्र निर्माण सेना. आपण या ठिकाणी आज कोल्ह्याची बावडी या बसस्टॉपवर उभे आहोत. बसस्टॉपची परिस्थिती तुम्ही बघत असाल. सदर जो बसस्टॉप आहे हा लॉ कॉलेज रोड याच्या पुढचा बसस्टॉप आहे. तुम्ही बघत असाल MBMTचा कसा भोंगळ कारभार या ठिकाणी दिसतोय ते बघा. एक महिना झाला या ठिकाणी एका टेम्पोवाल्याने हा बसस्टॉप उडवलेला ओव्हरटेक करायच्या याच्याने आणि तो असाच्या असा पडला. एक दीड महिना झाला, पण कुणाचाही MBMTचा अधिकाऱ्यांचा लक्ष नाही. आज विचार करा, या बसस्टॉपची परिस्थिती बघा. नवीन बसस्टॉप आहे, त्याच्यावरचे जे बनवलेले जे कवर आहे ते पण काढलेलं नाही आहे, कळलं का? त्याची परिस्थिती हे MBMTचा कसं दुर्लक्षपणा होतो ह्या ज्वलंत उदाहरण तुम्हाला दिसतोय. हे माजलेले जे अधिकारी आहेत ना, ह्यांना कुठेतरी आता ना वठणीवर आणायची वेळ आलेली आहे. आज नागरिक या ठिकाणी वारंवार तक्रार करून सुद्धा त्याच्यावर कुठली कारवाई होत नाही. म्हणजे याचं किती माजलेलं आहे त्याच्यावरनं ज्वलंत उदाहरण दिसतंय तुम्हाला. मी ह्या आजच पत्रव्यवहार करतोय आणि या अधिकाऱ्यांना चेतावणी देतोय की हा जो बसस्टॉपची तुम्ही विल्हेवाट लावली नाही आणि जो आधी ज्या टेम्पोवाल्यांनी जे ॲक्सिडेंट केले आणि त्याच्याकडनं भरपाई झाली की नाही, त्याची शहानिशा झाली की नाही, ह्याची पण चौकशी होणं गरजेचं आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्याची कंप्लेंट केली आहे की नाही, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्याचा तपास झालेला आहे की नाही, ह्याची पण शहानिशा होणं गरजेचं आहे. म्हणून हा कोल्याची बावडी हा बसस्टॉपचा विल्हेवाट लवकर लवकर त्यांनी लावावा, अन्यथा महाराष्ट्र मनसेना यांना तसंच्या तसं उत्तर देईल आणि जाब विचारेल. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. बघा, आपण आता आज गोराई पोलीस चौकीच्या समोर MBMTच्या बसस्टॉपवर दुसऱ्या बसस्टॉपची कहाणी तुम्हाला सांगतोय. ही सावंतवाडी बसस्टॉपचं याचं नाव आहे. बरोबर पोलीस स्टेशनच्या समोर ही परिस्थिती बघा. आज MBMTच्या परिस्थिती बसस्टॉपची बघा काय आहे ती. आज किती दुर्लक्षपणा होतो आहे. हे MBMTचे अधिकारी, माजलेले अधिकारी कसे वावरत आहेत आणि जनतेचा पैसा कसा उद्ध्वस्त होतो आहे, हे ज्वलंत उदाहरण तुम्हाला दाखवतो आहे. कारवाई व्हायला पाहिजे. महाराष्ट्र मनसेनेचं तुम्हाला एक चेतावणी आहे, लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.